छबीला जरा बोल, अरे बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
जाते मी झटकन, येते मी पटकन, जाते मी झटकन, येते मी पटकन, सासूबाई करा गती काय बाई, सासूबाई कर गती काय, राया पाणी घाल सखिया पाणी घाल, आणि
माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे बोल बोल माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल, अरे माझ्या लाडक्या छबीला जरा बोल.
वा वा महाराज, कसा झाला चहा?
महाराज, तुम्हाला काही येते का?
शबास, ह्या लाडकीव ना.
हो.
अगं विशेष आहे का, येणार नाही म्हणजे काय म्हणणार तुला आणि काय तुला हवं पाहिजे तुला?
असे ना, असे ना, सांगा ना.
हा सांगतो.
महाराज, महाराज, शेतकऱ्यांचा लागलाय, आत येण्याची परवानगी मागत आहे.
काय आवाज कसा झाला?
महाराज तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही विश्रांती घ्या, मी बाहेर बघतो.
बघ बघ
हा तुम्ही बसा.
त्या का बाहेर कोणतरी शेतकरी आलेत बरं का, आणि आत येण्याची परवानगी मागते ते.
होय की मागते.
आत बोलवून तरी बघूया.
हा हा.
ओ शेतकरी दादा, राम राम.
राम राम.
कसं काय, बरं आहे का?
हो.
मोठा मेळा घेऊन आलाय.
हो, आमचं महाराजापाशी एक काम होतं.
होतं?
हो.
चालतंय की. आहे तर महाराज आतमध्ये आहेत.
जाऊ आम्ही.
जाणार आहे आज?
हो.
जाऊ.
महाराजाच्या चरणी नमस्कार असो.
आशीर्वाद असो. आपण कोण?
मी बाळू शेतकरी.
म्हणजे रामजी शेतकऱ्याचा मुलगा?
हो, बरोबर.
बाळू लावलाय का?
हो.
मग दरबारमध्ये का प्रवेश केलास?
महाराज, गेले 2 वर्ष अन्न नाही, पाणी नाही, अन्नाचा तुटवडा पडलेला आहे.
हा,
मला एक विचारायचं होतो.
काय?
आपण रामजी शेतकऱ्याचा मुलगा बाळू.
हो, बाळू शेतकरी.
त्यात ती पलीकडे दिसते.
हे माझी बहीण मंजुळा.
हे केलं का महाराज?
हो.
मंजुळा.
हो.
अगं मंजुळा गोड तुझा गळा दुरून अशी पाहू नको. मंजुळा गोड तुझा गळा दुरून अशी पाहू नको. रंगान तू गोरी ग दिसतेस पोरी जवळ ये लाजून. अगं ये जवळ अशी लाजून. अगं ये जवळ अशी लाजून. अगं ये.
शांतास.
हा
रामजी शेतकऱ्याचा मुलगा बाळू आलाय, त्याची काय इच्छा आहे जाऊन प्रत्यक्ष मला बघून पाहून दे.
नाही पण ते बहन आहे त्यांची हो.
असू दे की, नंतर मला चेष्टा कर की.
त्यांना विचारा की तिचं लगीन झाले का म्हणून. काही विचारा तर ते नुसतं बन वय
अरे पण तुला काय घेऊन देणं? मग तू विचार, तू विचार.
हो.
लगीन झालंय का?
नाही.
माझ्यावर करते का विचारा तुम्ही? माझं बी नाही हो लगीन.
हा, तुझं लगीन नाही?
लगीन माझं बी नाही. असाच आहे.
माझं लगीन का ठेवलं तू?
हा पोरगीच कोण देणार झाले म्हणून म्हटलं जुळतंय का बघूया.
काय लगीन ठेवलं? बर असू दे, मी लगीन करीन थाटामाटात लगीन करीन मी.
असू दे तर असू दे.
महाराज,
हा बाळासाहेब बोल, काय इच्छा आहे?
गेले 2 वर्ष पाणी नाही, अन्न नाही, जनावरांना चारा नाही, अन्नाचा तुटवडा पडलेला आहे, दुष्काळ पडलेला आहे.
बर,
महाराज, माझी एकच विनंती आहे, 1 वर्षाचा शेतसारा माफ हवा.
कोणती? शाबास. रामदेव शेतकऱ्यानं आमच्यावर संकट आलं त्या टायमाला ते संकट दूर केलं आणि सोन्याचा कंटा त्याला मी बहाल केला होता. तर एक वर्षाचाच काही शेतसेरा 1-2 वर्षाचा माफ करतो, तुला काही काळजी करू नको.
महाराजाचा विजय असो, महाराजाचा विजय असो.
महाराज या तेवढं लक्षात ठेवा बरं का, आपल्या दोघांचं बरं का, बाळ्या नाही जवळ.
जाऊ द्या.
यंदा होतोय.
बघितलं का?
बघितलं.
त्याला म्हणायचं बघा, महाराजांनी न्याय देताना कसा दिला? एक वर्षाचा शेतसारा नाही, त्यांना 2 वर्षाचा शेतसारा गेला, पण किती खुश होऊन गेली ते. गेलं का नाही?
हा बाय. आता बंगल्यामध्ये जातो आणि विश्रांती आराम घेतो, काही काळजी करू नका.
घ्या घ्या,
आणि पगार यंदा तुला वाढ, दोघांना पण वाढ.
चालेल चालेल.
आता पगार किस्ताई.
तर आता आहे ना, असू दे, काय सांगायची गरज आहे जनतेला, सांगायची काय गरज आहे? पगार तुम्ही देणार आहे.
अच्छा, काय काळजी करू नको, काय काय काळजी
जावा जावा आणि या या खाऊन बरं का.
आता.
महाराज गेले विश्रांतीला, आपण तर इथं बसून काय करायचं?
हो बरोबर.
आपण बी रस्त्यात फेरफटका मारून या.
हा.
पहारा बरोबर.
चिंता तुरा भयान निद्रा, कामा तुरा भयान लज्जा. चिंता ही जिवंत माणसाला जळते आणि चिंता ही मेलेल्या माणसाला जळते. ज्या माणसाला चिंता लागली आहे त्या माणसाला कधीच व्यवस्थित भूक लागणार नाही, तहान लागणार नाही. इतकंच नाही, सुखाची झोप सुद्धा येणार नाही. त्याची म्हण आहे, मन बुद्धी अहंकार अधीन गेला शिकडून, अभिमानाच्या घोड्यावर बसशी चढून, त्या बहुजल दुस्तर विषय डोंगरा आडून, काम क्रोधाची तलवार मारशी उडून, नाही विश्वास मृत्यूचा खास कोसळेल कडा, क्षणभंगूर नरदेह पाण्याचा बुडबुडा. ज्याप्रमाणे पाण्यावरती तरंग येतो आणि क्षणार्धात नाहीसा होतो, तशीच माणसाची अवस्था आहे. असो, बराच वेळ झालं, माझी महत्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे. आणि ती कोणती? आम्ही दोघे भाऊ आहोत, थोरले धर्मसेन महाराज आणि आम्ही त्यांचे लहान बंधू क्रूरसिंग महाराज. लहान असतानाच आमच्या आई बाप वारले आणि आमच्या दादासाहेबांनी तळ हातातील फोडाप्रमाणे आमचा सांभाळ केला, आमचा लाड केला, कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. म्हणून आम्ही दादासाहेबांना मानतो, कारण सर्व अधिकार त्यांचे आहेत, सर्व राष्ट्र त्यांच्या ताब्यात आहे. आम्ही दादासाहेबांनी सांगितलेले कोणतेही काम क्षणार्धात करतो. दादासाहेबांनी आमच्यावरती एक जबाबदारी दिली होती आणि तीच म्हणजे जागोजागी जा, शहरोशहरी जा आणि खंडणी वसूल करा आणि खजान्यात जमा करा.
खणेने वसूल केले आहे, खजानात जमा केले आहे. बराच वेळ झाला एकटाच बोलतोय, एकाही पहारेकराचा तपास नाही. पगाराच्या वेळेस हजर होतात आणि कामाच्या वेळी गैरहजर असतात. आल्यानंतर त्यांचा समाचार पाहतो. कोण आहे तिकडे?
गागा म्हणता काय गातोस गिरणीच्या भोका, गागा म्हणता काय गातोस गिरणीच्या भोका, धूर निघतो भका भका, ऐन काय ऐकतोस गाढवा चाले का?
बर, गाढवा चाले का? गाढवा चाले का? गाढवा आहे का मी?
काय
गाढवा आहे का?
काय गाढव आहेत का?
हे काय मग
सांगा.
हे गाढव ना बघ, हे गाढवाचं पाहुणं.
मग असं नाही का पाहुणं असते होय? त्यांना चार पाय असतात का, ह्यांना दोनच आहेत.
ए, हा दरबार आहे, दरबाराची सीट.
त्याला त्याला सांग, त्याला सांग,
त्याला सांगा, सेपरेट सांगा, माझ्या समोर काही बोलू नका.
हा हा मग त्याला सांगतोय.
आता सांगण्याची गरज नाही, मी सांगतोय.
हा मग त्याला सांगतोय मी.
Shut up!
आईचा भोदरा. मग आम्हाला येत नाही इंग्लिश, तर आम्ही काय करायचं?
Get out!
अरे
मध्यंतरी बोलू नका.
का इंग्रजाचं इमान तुमच्या घरावर गेलं?
सांगेन याला काय म्हणतात माहित आहे ना?
याला दादा काय म्हणतात माहिती आहे का?
काय म्हणतात माहित आहे?
याला दादा काय म्हणतात माहिती आहे का?
काय म्हणतात?
याला दादा माझ्या भाषेत गांडूळ म्हणता का भांडूळ?
गांडूळ.
याला तुझ्या भाषेत गांडूळ, माझ्या भाषेत याला दामीन म्हणता बघ.
हा हा हा.
हे काय करता माहिती आहे का दामीन?
काय करत?
दादा हे दामीन काय करतं माहिती आहे का? हे रानावनातनं असं फिरतं बघ.
बर.
हे रानावनातनं असं फिरलं की एखादी गाभण गाय दुधाची आणि म्हैस जर दिसली तर ते असं काय करतं माहिती आहे का?
हा हा बर. हा
त्याच्या पायाला असं तिडं मारतं बघ.
असं? बर.
आज तिडं बसणं झाली बघ.
हा.
माझी बोली तुझ्या कानामध्ये जाते का?
ए बोली म्हणा.
या दादा काय करतं, एखादी दुधाची म्हैस किंवा गाय दिसली की त्याच्या पायाला असं मागच्या पायाला असं तिडं मारते बघ आणि असं दूध पितं बघ.
काय? हा बर. हा. अरे अरे एक.
असं एकदा का दूध पेलं की असं तिडं सोडतं बघ.
हा हा.
माझी बोली तुझ्या कानामध्ये जाते.
अरे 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 बोली म्हण.
बोली रे माझी जाते ना बोली.
हा काय ऐकाय येते आम्हाला सर्व.
आणि या दादा काय करतं माहितीये का?
हा
एकदा का दूध पिऊन झालं की असं रस्त्यावरती पडतं बघ.
हा बर.
माझी बोली तुझ्या कानामध्ये जाते.
अरे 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 एक झालं ना, मी काय सांगतो तुला मला.
एकदा का त्या दूध पिऊन दादा असं बाहेर फिरलं तिकडे सोडतं आणि असं रस्त्यावरती पडतं बघ.
बर. हा बर.
आम्ही लोक काय करतो माहितीये का?
काय
त्याच्यावरती जादू मारतं बघ.
कशी?
त्याच्यावरती जादू मारतं, तुझ्या गांडीमध्ये कोंबतं बघ.
तुम्हाला मार खायची सवय झाली आहे, त्यामुळे तुम्हाला काही लाज लज्जा नाही.
तर तर वय हे गप्पीला का तात्या साहेबांच्या डोसक्याला पुच्छिता बांधलं, पश्चाताप आणलं.
एक पश्चाताप त्याची म्हण आहे, उदयी लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदयी लाख बुरा चाहे तो क्या होता है,
काय है? होता है, क्या होता है?
वही होता है जो मंजूर खुदा होता है. धुमधडाला काय भानगड?
तुम्ही आता काय मारला?
मी हा दरबार शेर गायला
मी थोडासा पावशेर जाणार आहे.
म्हणजे येतो, ठीक आहे.
रावण का भोसला हनुमान ने फाडा. धूम रावण का भोसला हनुमान ने फाडा, बीच में मेरा जोडीदार खडा. ए, तू काय तुला रावणानं काढलंय होय? होय रे का हनु
40 गावचा रावण.
रावण का भोसला हनुमान ने फाडा, बीच में मेरा जोडीदार खडा, आणि तूने क्या मेरा झटाव पाडा.
हा बर. अरे जरा तोंड ताब्यात ठेवा, ताब्यात.
आता ते तांब्यात बसल का
तांब्यात नाही, ताब्यात म्हणजे मनावर थोडा वजन ठेवा.
मग? थांब हे, थांब हे, जरा थांब हे, थांब हे, गपले काय तुझ्या माहिती तुझ्या, थांब जरा.
वजन ठेवतोय का वजन?
वजन म्हणजे काय ठेवायला?
अहो तुम्हीच म्हणला ना आता वजन ठेवून.
अरे काय करायला लागलाय? मनावर वजन म्हणजे मनावर दर्पण, मन बंधन.
तुम्ही म्हटला वजन ठेवा म्हणून,
नवा वजन ठेव म्हणलं की दगड ठेवतोस होय.
आमच्या नाही तुमच्या,
माझं वजन त्याचंच असते हो.
जाईल की मरून येऊ.
तसं नाही. काय मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला काय माहित आहे का?
काय म्हणायचं आहे? आता माहित असतं तर इथं आलो असतो का?
तसं नाही, काही कल्पना वगैरे काय
होते होते
हा होती होती
कल्पना?
कल्पना होती,
होती.
बर,
पण ते आज 2 वर्ष झालं मेली.
हा
कोणती कल्पना?
पाखरेची
तिला धुवून पेटवा, ती नकोय.
तिच्या भावाला लकवा झाला या.
कल्पना म्हणजे कळलं का?
काय
काय माहिती आहे का दरबारची?
मग दरबारची माहिती वय
कारण मी खंडणी काय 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 मी खंडणी वसूल करायला गेलो होतो, वसूल करायला, आणि त्या ठिकाणी खंडणी वसूल केली आणि आपल्या खजान्यामध्ये जमा केली आहे.
वसाय गेला ना. बर बर. नाही नाही, पण मला सांगा किती पाट्या खंड घेऊन आला तुम्ही?
खंड?
नाही खंड गोळा करायला गेलात ना,
अरे काय शेणकुटाची खांड नाहीत, पैसा खजान्यात जमा केलाय.
मग पैसा गोळा करायला. बर बर
तेव्हा आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो असताना दरबारमध्ये काही विषय, काही चर्चा झाली का?
बर,
विषय घडला ना,
घडला की
काय काय
विषय घडला, विषय घडला,
विषय घडला.
काय घडला?
विषय असा घडला, छक्क्यावर मेंढी चढली होती.
छक्क्यावर
हे तर सगळं घरदार मटक्यातच असतंय.
मटक्याचं नाही
काय
म्हणजे मटका खेळता का तुम्ही? मग मग हा
मटका का खेळत नाही? मटका कावा खेळतोय? आठवड्यातनं 7 दिवस
7 दिवस म्हणजे एकही दिवस सोडत नाही. 7 दिवस म्हणजे संपूर्ण आठवडा मटकाच खेळता.
पैसा आला तर हो.
पैसा कुठून येतो? पगार दिल्याशिवाय येतो का?
आता पैसा कुठून येतोय म्हणजे आता तुम्हाला सांगायला लागतंय का?
काय
चोरी केली की पैसा येतोय.
म्हणजे दरबारात राहून चोरी सुद्धा करता
हे बघा, चोरी आम्ही सारखी करीत नाही.
तर
एका वेळेला दारू पिली का चोरी.
म्हणजे दारू सुद्धा पिता.
हे बघा, सारखी पेत नाही, आठवड्यातनं 7 वेळा.
हा आठवड्यातनं 7 वेळा.
हो, आणि हे बघा, तुम्ही म्हणशीला दारूवाल्याचं नाव करशीला तर दारूवाल्याच्या मातीला आम्ही जायचं.
हा म्हणजे याचं कारण
आम्ही दारूवाल्याच्या मातीला जात नाही, आम्ही सुधीत नसती हो.
पण कशासाठी? म्हणजे तुम्ही गुण फुल असता असता काय सांगू नका.
आता त्यांना विचारायचं
कोण आहे त्याला घ्या पुढं.
कोणाला असू द्या, ते माझ्या रांकाचं पोरगं आहे, रांकातलं.
कोण आहे विचार. हा हा बरं सांगा मला, दरबारमध्ये काय घडलं?
बरंच काय काय घडलं.
काय काय घडलं?
महाराज आले होते, आई साहेब आलेत, आम्ही 2 हवालदार होतो.
बर हा बर
विषय चालतोय ना चालतोय तेवढ्या शेतकऱ्यांच्या हातात महाराज आत येण्याची परवानगी पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना आत बोलवून घेतलं आणि शेतकऱ्यांना विचारलं.
हा म्हणजे शेतकरी. बर हा हा
शेतकरी म्हणले तर बघा, 2 वर्ष झाले हे झालंय, दुष्काळ पडलाय, गुरांना चारा नाही, खायला अन्न नाही, जनावर कशी तटाटा मरायला लागले ते, तेव्हा आम्हाला 1 वर्षाचा शेतसारा माफ पाहिजे.
दुष्काळ पडला. बर बर हा शाबास, बरोबर आहे.
महाराज म्हणले अजिबात नाही, 1 वर्षाचा शेतसारा माफ होणार नाही.
करणारच नाहीत मग.
ऐक नाही, महाराज किती हुशार.
हा हुशार आहेत,
1 वर्षाचा म्हणले तर शेतसारा माफ होणार नाही, 2 वर्षाचा शेतसारा माफ
नाहीच होणार. हा 2 वर्षाचा शेतसारा माफ म्हणजे आमच्या दादासाहेबांनी त्यांना 2 वर्षात शेतसारा माफ केला.
हो केला.
पण का शेतसारा माफ करायचं कारण काय?
लय वरडू नका, मुळियात बाहेर पडेल.
एक त्यांचा काय अधिकार आहे?
आम्हाला काय माहिती आहे?
मी त्यांचा लहान भाऊ आहे.
आम्ही नोकर माणसं, आम्हाला छू म्हटलं की आमचं कान उभं.
हा
हा हा,
आता महाराजांच्या पुढं कोण जाणार आहे?
कोण जातंय हो?
कोण जाणार आहे?
बरोबर आहे. सांगितलेलं काम करणे तुमचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
तुम्ही फक्त आज्ञा पाळता.
हो हो, कसं करू आता, कुठनं करू?
आता असं करा. काय
तुम्ही काय म्हटलं काय करा म्हणून
असं करा? आता हे पहा.
दावा घ्या एकदा.
काय काय बोलण्याची पद्धत आहे.
आता पहा काय म्हटलं. हा, मग इथं कशाला वापरताय तसली हो?
कान इकडे द्या, कान इकडे द्या.
हा घ्या का
हे काय इकडे द्या म्हणजे कान व्यवस्थित उघडे ठेवा आणि मी काय सांगतो ते ऐका.
शेंगा.
मी काय म्हणणार आहे?
काय म्हणताय?
मला म्हणजे गाणार आहे का मी?
मग आता तुम्हीच म्हणलाय काय म्हणणार आहे म्हणून.
म्हणायचं आहे म्हणजे काय बोलायचं आहे, तुम्हाला सूचना द्यायची आहे.
आपल्या आई घाला परदेशी बोला की आम्हाला पण जाऊ द्या.
ही काय भानगड आहे घाला काय?
ती हाय ते गेला ते.
मला म्हणते मला तो मला म्हणतोय तुला नव.
सांगा की काय काय असेल तर सांगा की.
आम्हाला जरा गुप्त खलबत करायचा. खलबत
हे बघा, खलबत्त्यात घालू नका सांग, अजिबात ते बारीक होत नाही. मिक्सरमध्ये घाला, पावडर होते एकदम.
काय बारीक करता?
आता काय घालणार आहे खलबत्त्यात?
खलबत याचा अर्थ कळला का?
काय आता कळलं असतं तर इथं आई घातली असती का बोललो असतो का?
खलबत म्हणजे चर्चा,
चर्चा होय.
गुप्त विषयावर चर्चा.
मी म्हटलं खलबत्त्यात बारीक करताय वाटतं ते.
चर्चा करायची आहे तेव्हा आता तुम्ही ताबडतोब पहाऱ्यावरती जा.
करा की मग, मी कवा नाही म्हटलं या देवडीवर.
तुमचा पहारा कुठे आहे?
हो हो हो,
देवडीवर आहे. आत्ताच्या आत्ता देवडीवरती जा.
जातोय की मग, निघालोय की, ठीक आहे निघालो की, जातोय ना, आपण जातोय ना आता.
जा लागा कामाला. जा म्हणतो ना. अरे जा ना बाबा, अरे जा ना. अरे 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 हरामखोर, अंतर लागत नाही.
अंतर लागत नाही तर मायची तू पाणी होलो.
किती जा म्हणतोय तरी जाईना.
हा तू हंटर लागतोय का मग?
हरामखोर दोन्ही हुशार आहेत. किती विनंती केली जा.
हलकट आहे तो, हलकट आहे तो.
अरे बारीक कोण?
त्यो
अरे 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 ए पाहिलंस का?
काय झालं?
अरे हराम खोराला ताबडतोब ड्युटीवरती जा, देवडीला पहाऱ्यावरती जा असं सांगितलं असताना मग जा म्हटलं त्याला.
हा हा हा
मग जातोय ना. अरे जा ना, अरे जातोय ना, अरे जा म्हणतोय ना, तो जातोय ना. अरे काय जायलाच तयार नाही. शेवटी मी रागाने दोन हंटरचे फटके मारले तरी जायना.
मारले.
आणि त्यानं काय केलं, माझे हात दुखायला लागले.
काय केलं?
मग हंटर मी असा खाली टाकला रागाने.
हा हा खाली टाक.
त्याने तोच हंटर उचलला आणि माझ्या अंगावरती दोन फटके मारले.
हा मग म्हणजे तुम्ही जा जा म्हणला, तो जाई ना, तुम्हाला राग आला, तुम्ही त्याला दोन हंटरचे फटके मारले, त्या हात दुखायला लागल्या बरोबर हंटर खाली टाकला, त्यानं असा उचलला.
अरे हा जाईना, राग आला, मारले. अरे रागाने खाली टाकला, अरे उचलला. ठीक आहे हरामखोरांनो, तुम्ही आमच्या ताटाखालचे मांजर आहात. तुमचाही समाचार मी घेणारच आहे. क्रूर सिंग महाराज म्हणतात आम्हाला. असू दे, पण आत्ता ताबडतोब आपल्या प्राणप्रिय ताराकडे गेलं पाहिजे. कारण 25 वर्ष झाली ताराचं आणि आमचं गुप्त प्रेम आहे. आता डोकं शांत करण्यासाठी ताराकडे जाणं महत्वाचं आहे. गेलं पाहिजे ताबडतोब.